पहिल्या पाच कार्यकर्त्यामधला मी कार्यकर्ता आहे. माधवरावजी महाडिक आमच्या विरुद्ध उभा राहिले ते जी आणि गाड्या लावायला जागा नव्हती आणि सगळे पुढारी तिथं त्यांच्याबरोबर होते. असतोयच. त्याच्यापूर्वीच्या इलेक्शनला वीस पंचवीस हजार लीड होतं आणि त्या इलेक्शनला सगळे पुढारी, सगळा जिल्हा एका बाजूला त्यांच्या बाजूला असताना आपण पंचेचाळीस हजाराचं लीड घेऊन निवडून आलो त्यावेळी. अतिशय धक्कादायक. तर हे जनता बाबांच्या बरोबर होती. याला कारण काय? बाबांनी कामं केली.
मी उपस्थित असलेले, ह्याला काय मेळावा म्हणू शकत नाही, मिटिंग आहे आपली घरगुती. आता एक असा निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. खानविलकर साहेबांच्या बरोबर आपण पंचवीस वर्ष सगळ्यांनी काम केलंय, सर्वसामान्य जनता साहेबांच्या बरोबर राहिली आणि साहेबांनी सुद्धा व्यक् आपले कार्यकर्ते आणि विकास ह्या दोन्ही भोवतीच आपलं राजकारण केलं नाही. ध्यास त्या माणसाला फक्त कोल्हापूरचाच होता असा नाही, तर महाराष्ट्राचं नेतृत्व करताना त्यांनी महाराष्ट्राचा विचार केला आणि एका उच्च पातळीवर नेऊन हे राजकारण ठेवलेलं होतं. कोल्हापूरचं नाव आपलं कसं पुढं येईल ह्याच्यात त्यांना ते नेहमी सातत्य त्यांचं असायचं. हॉस्पिटलमध्ये नसती असली मशिनरी साहेबांनी आणली नसेल तर त्याच्यात सुद्धा फक्त सी पी आरचा विचार केला असं नाही, तर त्यांनी ओळखला दिलं. तुम्ही म्हणता की राष्ट्रवादीचे नेते म्हणून, असं नाही साहेब, आय काँग्रेसच्या ह्याच्यापासून सुरुवात, आय काँग्रेसची सुरुवात पण साहेबांनीच केली आणि राष्ट्रवादीची सुरुवात पण या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साहेबांनीच केली. पण त्याच्या मागे नेहमी एक हेतू राहिला, कुठला पक्ष वगैरे असं नाही, तर विकास कोल्हापूरचा किंवा महाराष्ट्राचा विकास ह्या दृष्टीनेच त्यांनी नेहमी विचार केला आणि त्याप्रमाणे पा पावलं टाकली. एक प्रकारचं फोरसाईट म्हणतात ते साहेबांच्याकडे होतं की माझं हे जे काय जिल्हा आहे किंवा आपला हा महाराष्ट्र आहे हा कशा पद्धतीनं या आधुनिक गोष्टीकडं जाईल आणि मूलभूत गरजा पहिल्या पुऱ्या करून आणि त्या पद्धतीनं त्या प्रगतीपथावर न्यायचं हे एक साहेबांचं नेहमीचं ध्येय होतं आणि त्याप्रमाणे साहेबांची वाटचाल होती. आता गेल्या दहा वर्षामध्ये साहेब पडल्यानंतर थोडंसं प्रकृतीनं पण त्यांना हे झालं आणि त्याच्यानंतर ते अस्वस्थ होते थोडे, की ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या होत नव्हत्या आणि कोल्हापूर मागं पडतं हे बघणारा तो माणूस नव्हता. पण ते काय करणार, सत्ता पण हातात नव्हती त्यावेळेला, काही चुक काही चुकी नसताना साहेबांच्या हातातनं सत्ता गेली ती. तर त्याच्यानंतर म्हणजे ज्या वेळेला आम्ही काम जास्तीत जास्त केलं सर्वसामान्यांच्यासाठी, गरिबांसाठी, साहेबांनी काढताना सुद्धा मेडिकल कॉलेज काढलं, ते पण जिद्दीनं काढलं, वैयक्तिक त्याच्यात कुठलाही विचार नव्हता. जेव्हा परत तुमचं सी पी आरसाठी जे केलं, एवढी मोठी मोठी मशिनरी उभा केली की जी खाजगी हॉस्पिटलमध्ये नसेल एवढी मशिनरी उपलब्ध करून दिली. आणि त्यांचं ध्येय तेच होतं की सर्वसामान्य माणसाला सुद्धा उपचार चांगल्या प्रकारे मिळावेत, कारण खातं आमच्याकडे आरोग्य खातं होतं, त्या माध्यमातून जास्तीत जास्त सेवा ह्या जिल्ह्याला, ह्या महाराष्ट्राला द्यावी, हाच त्यांच्या मागचा त्यांचा हेतू होता. पण त्याच्यानंतर जे कोल्हापूर मागं पडायला लागलं त्याच्यात ते थोडे अस्वस्थ होते. आठ वर्ष तर ते बाहेर राहिले, आता दोन वर्ष तर साहेबांना जाऊन झाली. त्याच्यानंतर आम्ही पण कुटुंबियांनी, थोड्या कुटुंबियांच्या आमच्या जबाबदाऱ्या होत्या. अचानक साहेब गेल्यामुळं बाबावर जबाबदारी आली, माझ्यावर जबाबदारी, थोडीशी अलिप्त राहिलो. पण आमचे कार्यकर्ते आमच्याबरोबर होते, कारण ते एक कुटुंबच आहे आणि ते पहिल्यापासून आमच्याबरोबर आहे. तर त्याच्यानंतर त्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान मिळावं, त्यांना दुय्यम स्थान मिळू नये, हा आमचा नेहमी प्रयत्न राहिला. आम्ही कुठं दोघंही कुठे कुठे केले नाही, फक्त काय छोटी छोटी कामं असतात, जास्त नाही, वैयक्तिक कामं असतात त्यांची काहीतरी, पुन्हा सार्वजनिक कामं, ह्या ह्याच्यामध्ये त्या कार्यकर्त्याला निदान विचारलं जावं. ज्या पद्धतीने खानविलकर साहेब त्यांचं एक प्र प्रतिष्ठा राखत होते साध्या साध्या कार्यकर्त्याची सुद्धा, ती मिळावी म्हणून आम्ही दोन वेळा प्रयत्न पण केले. पण आता सुद्धा या प्रवाहामध्ये येण्याचा विचार आम्ही करतोय. म्हणजे काय की एक आमचं विकास हाच एक मध्यबिंदू राहील आणि परत सर्वसामान्य जनता राहील. गडकऱ्यांनी बाबांना बोलवलं तर त्याच्यात त्यांनी पहिल्यांदा उल्लेख हाच केला की खानविलकर साहेब हा पक्ष न म्हणता माझे एक मित्र होते आणि विकासाकडे आमच्या दोघांचंही लक्ष होतं. त्या ह्याच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच वेळा एकत्र आलो होतो. बाबाला त्यांनी बोलवलं, बाबांनी आधीच सांगितलेलं होतं की मला माझ्या वडिलांचा जो सन्मान आहे तो पद्धतीनं बोलवलं, कारण मी एकटा नाही, माझ्या मागे जनता आहे आणि माझ्याकडे डोळे आहेत त्याचे, त्या पद्धतीने. आणि ते म्हणाले त्या पद्धतीने तुम्ही बाबा माझी भेट घ्याच तुम्ही. त्याप्रमाणे त्यांनी बोलवलं, बाबा त्यांच्याबरोबर गेले. बाबांना त्यांनी विचारलं काम करायची इच्छा आहे का, तर बाबा म्हणाले केव्हाही, रक्तातच आमच्या काम करणं हे आहे आणि ते सर्वसामान्यांचे काम करणं, ते प्रश्न सोडवणं ही आमची इच्छा नक्कीच राहील. आणि त्या बाबतीत आम्ही कुठल्याही प्रकारची संधी आम्ही आम्हाला मिळाली काम करण्याची तर ते आम्ही नक्की पार पाडतो. कार्यकर्त्यांच्या भावना ह्याच आहेत की विकास खुंटलेला आहे दिसतोय ना, म्हणजे मीच म्हणत नाही, मी कोणीही म्हणेल, विकास खुंटलेला आहे. हा या तालुक्याचा, या जिल्ह्याचा विकास कंप्लीट परत चालू व्हायला झालेला पाहिजे.
पक्ष पातळीवर कुठलं असं म्हणताय का?
पक्ष पातळीवर कुठला असं म्हणत नाही मी, पण तो विकास कुठला हीच अस्वस्थता आहे माणसांची. जाताना रस्ते तरी व्यवस्थित नको का? स साध्या साध्या गोष्टी आहेत. कोण माझा कार्यकर्ता मला घर बांधून द्या म्हणत नाही, पण निदान जाताना व्यवस्थित जायला पाहिजे. जे लाईट, पाणी, रस्ते मूलभूत गरजा आहेत.
ठिकाणी आपल्या खानविलकर गटाची बैठक घेतली. गेले पस्तीस वर्ष जे आपल्याबरोबर एका कुटुंबासारखं प्रेम करणारे हे सर्व कार्यकर्ते आज आपण या ठिकाणी त्यांना विचारण्यासाठी, त्यांचे विचार घेण्यासाठी आज ही बैठक घेतली. येत्या या दोन तीन दिवसामध्ये परत प्रत्येक गावोगावी जाऊन जी आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरामध्ये असेल अशी बैठकी वगैरे घेऊन त्यांच्याकडनं त्यांची मतं थोडीशी आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण एक काय जो असेल तो चांगला निर्णय आपण या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, त्यांच्या माध्यमातून आपण निर्णय या ठिकाणी घ्यायचा आहे. आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकासाचंच यामध्ये आपला उद्देश असेल. आपल्याला खानविलकर साहेबांनी केलेली कामं आता या ठिकाणी मी जर सांगायला लागलो तर बराच वेळ जाईल. मग त्यात प्रामुख्यानं मेडिकल कॉलेज असेल, एअरपोर्ट आता किती वर्ष साहेब असताना कायम सुरू असायचा, गेले सात आठ वर्ष बघताय आपण एअरपोर्ट देखील या ठिकाणी सुरू नाही. Five star M I D C जर चांगल्या पद्धतीने तिथं five star M I D सीमध्ये आणखीन जर काही इंडस्ट्रीज आणायच्या असतील, जेणेकरून शे पाचशे मुलांना त्या ठिकाणी प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये काम मिळवून जर द्यायचं असेल तर एअरपोर्टची ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी गरज आहे. बरीच आपल्याला आश्वासनं मिळाली. सी पी आरची आज अवस्था काय आहे हेही देखील आपल्याला या ठिकाणी माहिती आहे. तर ह्या गोष्टी जर चांगल्या पद्धतीने होत असतील, संपूर्णरित्या ज्या पद्धतीने साहेब जनतेसाठी पूर्ण काम करायचे, सातत्याने जनतेसाठी, वैयक्तिक कुठलाही त्यांचा स्वार्थ नव्हता, कुठल्या संस्था नव्हत्या किंवा कुठलाही त्यांनी यामध्ये स्वतःचा सार्थ स्वार्थ बाळगला नाही. ह्याच साहेबांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच त्यांनी जे आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन सातत्यानं ते करत होते त्याच पद्धतीने मी आम्ही खानविलकर कुटुंबीय या कार्यकर्त्यांना चांगला मान सन्मान मिळावा, चांगल्या पद्धतीने ही कोल्हापूरच्या जनतेची कामं व्हावीत यासाठी आम्ही काय असेल तो ह्यांचा ह्यांच्या विश्वासावर निर्णय घेऊ. गडकरी साहेबांबरोबर मी होतो परवा दिवशी, त्यांच्या स्वागताला देखील गेलो होतो, त्यांच्याबरोबर मी महालक्ष्मी मंदिरापर्यंत गेलो.
त्यांच्याबरोबर
तर मी त्यांना साधारण हीच सगळं सगळी पार्श्वभूमी सांगितली, हाच विषय संपूर्ण काम.
त्यांनी काम त्यांच्यासोबत.
आता मी त्यांना एवढंच म्हटलं होतं की भेटून आलो मी त्या दिवशी, हे एक साधारण आपल्या कार्यकर्त्यांबरोबर पण चर्चा करणं आवश्यक तेवढंच आहे. मग त्यानंतरच बाकीचं काय असेल तो वाटते मला एक चांगल्या पद्धतीने निश्चित आपण आता त्याचा निर्णय या कार्यकर्त्यांच्या बरोबर मिळून आपण घ्यायचा.